नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's Marathi Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. आईच्या हातचा पदार्थ म्हणल्यानंतर जगातला प्रत्येक पदार्थ त्यासमोर फिका पडतो. तर आज मी तुम्हाला आईच्याच हातचा एक पदार्थ दाखवणार आहे. तर खारं वांग ही रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ही भाजी माझी आई बनवणार आहे. आणि वांग्याची भाजी बनवत असताना आपण प्रत्येक वेळी एक वाटण तयार करतो, त्याची ग्रेव्ही बनवतो, पण कोणत्याही प्रकारचं वाटण तयार न करता अगदी झटपट साध्या सोप्या पद्धतीने आज आपण खारं वांग ही रेसिपी बघणार आहोत. आणि चवीला ही भाजी खूप छान लागते आणि आमच्या लहानपणापासून आईच्या हातचीच ही भाजी आम्हाला खायला आवडते. चला तर मग पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो वांगे उभे कट करून ते पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, त्यामुळे वांगे काळे पडत नाहीत. त्यानंतर आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे. गॅसवरती कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घातलं. तेल आपल्याला खूप जास्त गरम करायचं नाही, यामध्ये फोडणी करपू शकते, त्यासाठी आपल्याला तेलाचं तापमान खूप जास्त ठेवायचं नाही. गॅसची फ्लेम लो केलेली आहे. तेल अगदी थोडंसं तापलेलं आहे. यामध्ये आपण एक चमचा जिरं घातलेला आहे. खारं वांगासाठी आपल्याला मोहरी घालायची नाही, फक्त इथे जिरं घालायचं आहे. जिरं छान तेलामध्ये फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला सुकं खोबरं वाटलेलं घालून घ्यायचं आहे. आणि हे सुकं खोबरं भाजलेलं नाही तर कच्चंच असं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. अशा प्रकारे हे सुकं खोबरं तेलामध्ये करपू नये त्यासाठी आपल्याला सुरुवातीला तेलाचं तापमान खूप जास्त ठेवायचं नाही. सुकं खोबरं तेलामध्ये छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. खारं वांगं म्हणल्यानंतर याला अगदी व्यवस्थित मीठ असेल तर ही भाजी चवीला खूप छान लागते. आता यामध्ये आपण जे वांगे कट केलेले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि या मसाल्यामध्ये हे वांगे आपल्याला छान परतून घेऊन एक पाच मिनिटं झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर यामध्ये मी एक ग्लास पाणी, गरम पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला जितका याचा रस्सा हवा आहे तितका आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी सुरुवातीला एक ग्लास घातलेला आहे, परत मला कमी वाटत होतं म्हणून अर्धा ग्लास मी परत पाणी घातलेला आहे. एक पाच मिनिट आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला छान असे खरपूस शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून यामध्ये घालायचं आहे. तर इथे मी चार चमचे दाण्याचं कूट घातलेलं आहे, ते आता यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला छान ही वांगी शिजवून घ्यायची आहेत.
झाकण ठेवून सुद्धा शिजवायची गरज नाही, कारण आपण वांग्याचे असे लांबट काप केलेले आहेत, त्यामुळे वांगी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. एक दहा मिनिटांमध्ये ही वांगी शिजतात. तर इथे तुम्ही बघू शकता वांगी शिजलेली आहेत आणि गॅससुद्धा मी आता बंद केलेला आहे. भाजीचा टेक्स्चर, त्याचा लुक तुम्ही बघू शकता. आणि या भाजीवरती एक हलकीशी तर्री आलेली आहे, तुम्ही बघू शकता. चवीला खूप छान लागते. एकदा ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली होती ते कमेंट करून सांगायला विसरू नका. प्रत्येक वेळी ग्रेव्हीच्या भाज्या खाण्याऐवजी अगदी साध्या सोप्या पद्धतीने, जुन्या पद्धतीने अशा प्रकारच्या भाज्या तुमच्या मुलांना खायला द्या. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.